साडेपाचशे कोटी रुपये द्यायचे, तर हे थोडं अडचणीचं आहे. ज्यावेळेस सेक्रेटरीने सांगितलं त्यावेळेस मुख्यमंत्र्यांनी हेच बोलले की मी मुख्यमंत्री, तू आहे का मी आहे, राज्याचा प्रमुख मी की तू. इथं शेतकरी मरतायत, शेतकऱ्याला पाणी दिसतंय परंतु शेतात पाणी जात नाही. ती कामं करायची जबाबदारी तर डॅम भरलेला आहे, कॅनलला पाणी जात नसेल तर ते काम करण्याची जबाबदारी सरकार म्हणून आपली आहे ना, लोकांना न्याय द्यायची. कुठल्याही परिस्थितीत मला त्या ह्याच्यावरती पॉझिटिव्ह फाईल माझ्याकडे आली पाहिजेत आणि त्या प्रकल्पावरती जेवढे पैसे लागतील तेवढे पैसे आपल्याला द्यायचे आहेत असं सेक्रेटरीला ठणकावून सांगितलं. आणि दोन महिन्यामध्ये जी आर निघाला. मागच्या अडीच वर्षात नाही झालं, मागच्या त्याच्या पाच वर्षात बी नाही झालं. शेवटी धरणात उडी मारली तर त्याच्यावरती आरोप केले, परंतु आता ती दखलच घ्यायला तयार नव्हते. त्या मीटिंग घेऊन जर असे होत नाही म्हणतात, आम्हाला ज्या लोकांपेक्षा पद महत्त्वाचं नाही ना, आमदारकी पद मला जनतेच्या कामापेक्षा आमदारकी पद महत्त्वाचं नव्हतं. ज्या भावनेनं लोकांनी आपल्याला निवडून दिलंय त्या लोकांच्या ज्या काही अपेक्षा आहेत त्या पूर्ण करणं लोकप्रतिनिधी म्हणून आपलं कर्तव्य. आणि सत्तेतून जर होत नसतील का विरोधी पक्षाच्या आमदाराकडून होणार आहे का? मग सत्तेतला आमदार असून जर कामाला अडचणी येत असतील तर नाईलाजानं मला ते आंदोलन करावं लागलं. परंतु त्याचं नंतरच्या मुख्यमंत्र्यांनी दखल घेतली. तुम्ही पाहिलं असेल ना, मेहकर शहरात बी पाहा, मेहकरच्या इतिहासात एवढा पैसा कधी आला नाही. मग शहर बदलतंय, सुरुवात झाली होती, परंतु आता त्याच्यात खोडा बसलाय, आता काय करणार.
तुमच्या कार्यकाळात
त्यांच्या ज्या काही योजना होत्या त्या योजना मागच्या ज्या काही माझ्या महाजल योजना असेल, त्याच्यानंतर ज्या काही अगोदरच्या पाणीपुरवठ्याच्या योजना होत्या, मागच्या वेळेस जिथे जिथनं आपण पाणीपुरवठा योजना केल्या तिथले सोर्स कोरडे कोरडे गेले. पर्यायानं पाणी पुरवठ्याच्या पाईपलाईन झाली, पाण्याची टाकी झाली आणि विहिरीला पाणी नाही, असे मागच्या काळातले विषय समोर आले होते. म्हणून त्याच्यावरती मार्ग काढून आपण शंभर टक्के सोर्स म्हणजे आपण आठ आठ दहा दहा गावच्या प्रादेशिक पाणी पुरवठा देळ देऊळगाव साखरच्या धरणावरनं आपण मग तिकडच्या पाथर्डीपर्यंत, पाथर्डी, वडाळी, मौना, मांडवा, त्यानंतर वरवंड, बोथा या गावाला, घाटनांद्रा या गावाला जे काही पाणी पुरवठा योजना प्रस्तावित केल्या, नंतर कळंबेश्वरहून पेंटाकळीवरनं त्या ठिकाणी आपण सहा सात गावची पाणी पुरवठा योजना हे केली. त्याच्यानंतर कोराडी धरणावरून आपण सुलतानपूर आणि तीन जी गावची पाणी पुरवठा त्याच्यावरती घेतल्या. ज्या शंभर टक्के पाण्याचे सोर्स आहेत तिथनं आपण तीस वर्षाची लोकसंख्या गृहीत धरून पाणी पुरवठा योजना मंजूर केल्या. बऱ्याच कामाचे आता वैयक्तिकही गावच्या झाल्यात, परंतु तिथं अडचण मागच्या काळामध्ये आता टेंडर उशिरा झाले, उशिरा झाले म्हणजे टेंडर झाल्यानंतर लगेच लगेच काम सुरू झालं नाही. मग काही लोकांनी अशाही अडचणी आल्या, साहेब विहिरीचं काम सुरू करायचं तर तिथं पाणी होतं, त्याच्यानंतर पाईपलाईन करायची तर मग शेतकऱ्याचं पीक होतं. त्याच्यानंतर गावात आपण चालू करायचा प्रयत्न केला, लोकांच्या अडचणी, लग्न होतं, काही वैयक्तिक त्यांचे कौटुंबिक कार्यक्रम होते, भाऊ जरा पंधरा दिवस थांबवा, मग पंधराचं म्हणलं तर एक महिना झालं. तर अशा टेक्निकल अडचणी बी येत गेल्या. म्हणजे ॲक्च्युअल म्हणजे ते कामं ठेकेदारामुळे पन्नास टक्के ठेकेदारामुळे लांबले असतील, पण पन्नास टक्के लोकांच्या अडचणी त्याच्यामध्ये होत्या, त्याच्यामुळे लांबल्या आहेत. परंतु ज्या काही योजना मंजूर झालेल्या आहेत त्या पूर्णत्वात जाणार आहेत. जिथं कुठं आपण जे काही कामं मंजूर करून घेतले, आता याच्यामध्ये पंधरा टक्के अधिकचं अबो टेंडर करून म्हणजे पंधरा टक्के त्याच्यामध्ये अधिकचं आपलं एस्टिमेट करून काही रस्ते सुटले, आपलं काही घरं सुटलेत, एक दोन गल्ल्या सुटल्यात, त्याचाही त्याच्यामध्ये प्रोव्हिजन करून त्या आपण जुन्या ज्या पाण्याच्या टाक्या होत्या त्या उपयोगात येत असतील तर त्या घेणार नाही, पर्यायाने नवीनही पाण्याच्या टाक्या त्या ठिकाणी घेतलेल्या आहेत. म्हणून या जलजीवन मिशनच्या पूर्ण योजना पूर्णत्वात जाणार आहेत, लवकरात लवकर जातील कुठल्याही गावच्या. आणि जे काही परत प्रॉब्लेम उद्भवतील ते आपण पर्यायानं दुसऱ्या याच्यामध्ये घेऊन त्याच्यावरती मार्ग काढू. परंतु जे मागच्या काळामध्ये दिसले, म्हणजे मागच्या सोबत सौजन्य तक्रार केली होती काहीतरी, त्या रमेशरावही काही गावाला भेटी दिल्या होत्या, आपणही गेले होते. म्हणून जे काही अशा अडचणी असतील त्यावेळेस आपण सरपंच लोकांना हेच सांगितलं होतं की आपल्या गावच्या आता एखाद्या वेळेस गाव वाढतंय, मग तिकडचे जे घरं नवीन वस्ती होते तिथले बी त्याच्यात प्रोव्हिजन करायला पाहिजे होतं, तिथं पैशाची अडचण नव्हती. परंतु यांनी आता बऱ्याच आता पन्नास टक्के सरपंचांना सर्व पाहून सह्या केल्या, पण बाकीच्या काही सरपंचांना कोऱ्या एस्टिमेटवर सह्या करू, आपल्या कोऱ्या ठरावावर सह्या करून दिल्या. मग त्यांनी काय घेतलं, काय घेतलं, कसं घेतलं हे त्याच्यात लक्षात आलं नाही. परंतु त्याच्यातून आपण बराच मार्ग काढला आहे आणि त्यात नव्वद टक्के आपण त्यातून मार्गच काढला आहे, दहा टक्के काहीतरी राहिला असेल ते आपण निश्चित सरकारच्या माध्यमातून ते झाले उर्वरित कामासाठी प्रयत्न करू. यादी दिली म्हणजे हे ते चुकीचं आहे ना, यादी देणं चुकीचं आहे. पोलीस प्रशासन सक्षम आहे, कोणा चुकीचं आमच्याही कोणातरी चूक झाली असेल त्याच्यावरती कारवाई करणं कारवाई करतायत. आणि आता काही लोक माझ्यासोबत होते, त्यांची नावं त्यांनी टाकली. आता नीरज जोशी शांत करायला होते, त्यांचीही नावं त्यांनी टाकले. मग यांना वातावरण खराब करायचं का निवळायचं हा प्रश्न त्याच्यातून येतो. बाबा या मतदारसंघ सर्व गुन्ह्यागोविंदान राहत आहेत, नांदू दे, चांगलं वातावरण ठेवण्याचा प्रयत्न कर. तो बाहेरून आला आणि इथं आम्हाला शहाणपणा शिकवायला लागला, अशातला प्रकार आहे. असे खोटे स्टेटमेंट करून या मतदारसंघामध्ये वातावरण गढूळ करण्याचा प्रयत्न करू नका. जे सत्य असेल ते सत्य पोलिसांना शोधू द्या, त्याच्यावरती कारवाई होईल. म्हणजे मग कुठलाही चुकला तर चुकीचं समर्थन मी करणार नाही. परंतु आमच्यासारख्या लोकप्रतिनिधीनं जे नाहक त्या ठिकाणी म्हणजे बळीचा बकरा बनवण्याचा प्रयत्न त्यांच्याकडनं होतोय, कुठेतरी त्यांना आमच्या पदाधिकारी प्रचारामध्ये त्यांना विरोध केला म्हणून जर नावं सांगत असतील हे चुकीचं आहे. म्हणून त्या गोष्टीचा मी जाहीर निषेध करतो. आणि मी माझं एवढंच म्हणणं राहील, पोलीस प्रशासन सक्षम आहे, ते गुन्हे चुकलं असेल तर त्यांना वेळीच ते अटकाव करणार आहेत. त्याच्यामुळं आमच्या सांगितल्यानं किंवा आम्ही नावं दिल्यानं अशा पद्धतीनं वातावरण खराब करू नका.
नाही, त्याच्यात एक प्रश्न आणखी येतो, त्यांनी यादी दिल्या म्हणजे दोन्ही दोन्ही नावं त्यांनीच दिले, दोन्ही समाजाचे याद्या दिल्या, यांनी शब्द वापरलेला आहे.
निसार आमदार साहेब, निसार अन्सारीची मोठी आई वारली, साडेनऊ ते दहा.
झालं तू लोकांच्या सेवेसाठी, लोक चांगलं वातावरण ठेव, चांगले संबंध हे कर, मेंटेन कर. कोणाला आत घालल्याच्यानं, कोणाला बाहेर काढल्याच्यानं आणि कोणाची नावं दिल्याच्यानं तू मोठा होणार नाही.
आमच्या माळीपेठचे नगरसेवक समाधान आणि माधव तायडे समाधान सस्ते हे दोघं शेतात होते. पोरांनी त्यात फोन करून बोलवलं, ते नंतर झाल्यानंतर तिथं आले अर्ध्याच्या वरती. त्यावेळेस तिथे हा हा अर्ध्या अर्ध झालं होतं, काहीच नव्हतं ते सगळे पोलीस आले होते आणि त्यांनी थांबवण्याचं बघ की तुम्ही शांत राहा म्हणून असं आव्हान केलं होतं.
काही आमच्याजवळ हॉटेलमधले भय आहेत, त्यांचं लोकेशन पाहिलं तर माझ्यासोबत होते.
त्यांच्यावर गुन्हे दाखल केले.
लोकेशन ही घटना घडली तेव्हा मी लगे राय सिन्नरजवळ होतो, तर त्याचे लोकेशन तिथं माझ्यासोबतचे आहेत, त्यांची नावं तुम्ही सांगता. हॉटेलचे तिथं बिलं आहेत, हॉटेलमधले फोटो आहेत, सी सी टी व्ही कॅमेरे आहेत.
सीसीटीव्ही कॅमेरे
मग असे नीच धंदे करू नये ना.
भाऊ फोन लावला होता, भाऊ नाशिकच्या पुढे होते.
हो मी नाही, परंतु
झोक्याचे झोक्यावाले जे लोक आहे, झोक्याचे दहा लाख रुपये खर्च केले भाऊ त्यांनी, दहा लाख रुपये खर्च केले, दहा लाख. कारण त्यांचे ते फक्त पाळणे उभे करायसाठी एक एक पाळणा उभा करा, पन्नास पन्नास सत्तर सत्तर हजार रुपये जर ते याला द्यावं लागतात.
मार्केटची मी सुट्टी जाहीर करले सोमवारची. सोमवारची यात्रा होती ना,
असं
म्हणजे केवळ यांच्या काहीतरी अशा चुकीच्या इथं अफवेनं अशा पद्धतीनं जनतेचंही नुकसान होतं, व्यापाऱ्याचंही नुकसान होतं.
मार्केट सुट्टी जाहीर होती ना, मार्केट
पर्यायानं जिथं आपलं श्रद्धेचं ठिकाण आहे तिथंही अशा हे भा घटनेनं लोकांच्या भावना दुखावल्या जातात. लोकांचं आम्ही लोकांच्या भावनेची कदर केली पाहिजे, लोकां जनतेचा विचार केला पाहिजे, त्यांच्या अडीअडचणीचा विचार केला पाहिजे.
हे हे मंडळ तुमच्याकडे येणार आहे, ते झोक्यावाले.
त्याबद्दल सर्वांचे आभार व्यक्त करतो. आणि येणाऱ्या पाच सात दिवसामध्ये एक आपला कार्यकर्त्याचा कृतज्ञता मेळावा महिला आणि पुरुष यांचा मी लवकरच घेतोय.
भविष्यात
तसं निमंत्रणही तुम्हा सर्वांना राहील, कारण की तुम्ही आमच्यासाठी
अति महत्वाचे आहे.
महत्त्वाचे आहात.
आणि सर्वांचे आभार व्यक्त करतो आणि भविष्यात आपले अशीच आम्हाला वेळोवेळी आपण साथ द्यावी ही सुद्धा अपेक्षा आपल्याकडून व्यक्त करतो.
सर्व वाचकांना कळवण्यात अत्यानंद होत आहे की साई दैनिक, साई संध्या, दैनिक विदर्भ सत्यजित हे दोन्ही वर्तमानपत्र ई पेपरच्या माध्यमातून सामाजिक, शैक्षणिक, सांस्कृतिक, साहित्यिक, आध्यात्मिक, राजकीय, शासकीय, प्रशासकीय, खेळ, कला, क्रीडा अशा विविध क्षेत्रातील घडामोडींसोबत सर्वसामान्य कष्टकरी, शेतकरी, व्यावसायिक, नोकरदार अशा विविध जनमानसांच्या समस्यांच्या बातम्या प्रकाशित करून शासनापर्यंत पोहोचवण्याचं अविरत काम सातत्याने करत आहे. आपल्या या प्रसार माध्यमांना महाराष्ट्र राज्याच्या कानाकोपऱ्यातून उत्तमरित्या चांगला प्रतिसाद मिळत आहे. कविता, लेख, धार्मिक साहित्य यांच्या माध्यमातून देखील धार्मिक संस्कृतीचं जतन केलं जात आहे. वाचकांकडून चांगला प्रतिसाद मिळत असून याचबरोबर दैनिक Vidarbha Satyajit YouTube news channel व दैनिक विदर्भ सत्यजित न्यूज पोर्टल हे प्रसार माध्यम सुद्धा सुरू आहे. हे सर्व समस्त वाचक, जाहिरातदार बंधू भगिनी आणि आमचे प्रतिनिधी व संपादक मंडळाच्या सहकार्यामुळे शक्य होत आहे. वाचकांकडून मिळत असलेल्या उत्तमरित्या प्रतिसादाबद्दल संपादक मंडळ आपले आभारी आहे. बातम्या व जाहिरातीसाठी संपर्क संपादक उद्धव फंगाळ, मोबाईल नंबर पंच्याण्णव अकरा चव्वेचाळीस एकसष्ट अकरा.